आताची सर्वात मोठी breaking आपल्या हाती येते. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आज शुक्रवारी वीस डिसेंबर रोजी पुणे पिंपरी चिंचवडवरून निघालेल्या लग्नाच्या खासगी बसला विळा ताम्हिणी घाटामध्ये भीषण अपघात झालाय. या अपघाताचे स्वरूप एवढे गंभीर आहे की प्रवासी हे बस खाली चिरडले असून यामध्ये तीन महिला व दोन पुरुषांचा जागीच मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिंपरी चिंचवडवरून महाडकडे लग्नासाठी निघालेल्या खासगी बसचा ताम्हिणी घाटात एका तीव्र वळणावर आल्यावरती चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झालेला आहे. बस ही रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने या बसमधील काही प्रवासी हे बस खाली चिरडलेले आहेत. एकूण चाळीसहून अधिक प्रवासी या बसमधून प्रवास करत होते. महिला व दोन पुरुष यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती हाती येते. अपघाताची तीव्रता अतिशय गंभीर असल्याने मृतांच्या संख्येत वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच ही घटना समजताच माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे.